महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा पाचवा म्हणजेच शेवटचा टप्पा झालाय यामध्ये शिवसेनेतून बंडखोरी करून बाहेर पडलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत नक्कीच जोरदार टक्कर होईल पण एकंदरीत वातावरण पाहता उद्धव ठाकरे यांची हवा दिसते आहे आता या टप्प्यात कोण पोन कोणाला भारी पडेल काय असणार राजकीय गणित आणि कोणत्या मतदारसंघात उद्धव ठाकरे प्रभावी ठरत आहे याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया नमस्कार मी मनस ढवळे यामध्ये पहिला मतदारसंघ घेऊया मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघ मानखुर्द शिवाजीनगर विक्रोळी भांडूप घाटकोपर या परिसरात झोपडपट्ट्यांचा पसारा वाढलाय इथे भाजपचे मिहीर कोटेचा तर शिवसेना ठाकरे गटाचे संजय दिना पाटील यांच्यात लढत आहे मिहीर कोटेचा यांचा गुजराती चेहरा आहे मराठी मतदारांची संख्या आणि तसेच अँटी इन्कंबसीचा फटका त्यांना बसू शकतो दुसरीकडे त्यांनी झोपडपट्टी पुनर्वसनास विरोध केला असल्याने त्याचाही फटका त्यांना बसू शकतो तर शिवसेनेचे ठाकरे गटाचे संजय दिना पाटील हा मराठा चेहरा असून काँग्रेस राष्ट्रवादीचे मते मिळाल्यास त्यांना विजय सोपा होऊ शकतो असं बोलल्या जात आहे आता त्यातला पुढचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मुंबई दक्षिण हा उच्चभ्रू मलबार हिल कुलाबा कफ परेड पासून मुंगादेवी ते कनिष्ठ मध्यम वर्ग राहत असणाऱ्या शिवडी परळ वरणी आणि लालबाग हा गिरणगाव म्हणून ओळखला जाणारा एक, एक गड राहिलाय इथून शिवसेना आणि काँग्रेसचे उमेदवार निवडून आले त्यामुळे आघाडीसाठी इथला विजय सोप्पा असल्याचं बोललं जात आहे इथून शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत तसेच शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्यात लढत आहे यामध्ये अरविंद सावंत यांची प्रतिमा स्वच्छ आहे त्यांची लोकसभेतील कामगिरी देखील चांगली असल्याचं चा बोललं जात आहे अर्थात मराठी व्होट बँकेवर इथला विजय अवलंबून असल्याने मराठी मतदार सावंत यांच्या पाठीशी असल्याचंही चर्चा आहे तसंच मित्रपक्ष काँग्रेसच्या मतांमुळे त्यांचा विजय सोपा होऊ शकतो इथे उद्धव ठाकरे यांना मिळत असलेल्या सहानुभूतीचा फटका महायुतीला बसू शकतो असं बोललं जातं पुढचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य या मतदारसंघात तमिळ सिंधी आणि पंजाबी लोक बऱ्यापैकी आहेत सोबतच इथे मुसलमानांची संख्या देखील मोठी आहे इथून शिवसेना शिंदे गटाचे राहुल शेवाळे तर शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत आहे आता शेवाळे यांचा दोन दशके मतदारसंघात दांडगा संपर्क आहे मात्र ठाकरे यांच्याशी गद्दारी केल्याचा आरोप नक्की त्यांना महागात पडू शकतो असं बोलल्या जात आहे अनिल देसाई यांची इमेज स्वच्छ असल्याचा त्यांना फायदा होऊ शकतो पंजाब दक्षिण भारताचा कल भाजपा विरोधी दिसून येत असल्यामुळे इथले नागरिक ठाकरे यांना पाठिंबा देऊ शकतात सोबतच था उद्धव ठाकरे यांना असलेल्या सहानुभूतीच्या लाटेचा फायदा त्यांना होऊ शकतो त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम इथं मराठी लोकसंख्येबरोबरच उत्तर भारतीयांची तसेच दक्षिण भारतीय गुजराती बंगाली अशी संमिश्र वस्ती असल्याचं दिसून येतं इथून शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर तर शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांच्यात सामना रंगणार आहे आता या मतदारसंघात ठाकरे गटाच्या पक्ष संघटनेचा फायदा अमोल कीर्तीकर यांना मिळू शकतो तसेच वडील खासदार असल्याने त्यांच्या छत्रशाळेखाली स्वतंत्र अस्तित्व तयार केल्याने फायदा नक्कीच होऊ शकतो अनेक निवडणूक लढवण्याचा फायदा त्यांच्या विरोधी उमेदवार शिंदे गटाचे रवींद्र वायकर यांना मिळू शकतो अशी चर्चा असली तरी उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती प्रभावी ठरताना दिसून येते यामध्ये दे नाशिकचा देखील उल्लेख करणं गरजेचं वाटतं म्हणजे दोनदा यशस्वी झालेले शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांना उमेदवारी भेटली आहे मात्र मित्र पक्षाकडून अपेक्षित सहकार्य मिळत नसल्याने त्यांच्या पुढे अडचण निर्माण झाली होती हीच गोष्ट नेमकी महाविकास आघाडीकडील ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना विजयाकडे घेऊन जाणार असल्याचं बोललं जात आहे आता या सगळ्यामध्ये खरंच उद्धव ठाकरे बाजी मारतील का आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट मध्ये सांगा धन्यवाद